भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार. राहुरी तालुक्यातील जातप येथील श्रद्धा सेमी इंग्लिश स्कूलचा बाल आनंद मेळावा. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार हे बोबडे बोल आहेत श्रद्धा स्कूलमधील विद्यार्थ्यांचे. निमित्त बाल आनंद मेळाव्याचे. हे बोल ऐकून शाळेत बाजार भरल्याचा भास होत होता. या बाल आनंद मेळाव्यातून सुमारे एक ते दीड लाख रुपयांपर्यंतची उलाढाल झालेली आढळून आली. राहुरी तालुक्यातील जातप येथील शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या श्रद्धा सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. बाल आनंद मेळाव्यात एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, शीतपेय, किराणा, ऑटोमोबाईल्स, फटाके, जनरल स्टोअर्स, शालेय साहित्य, चायनीज खाद्यपदार्थ अशा अनेक विविध खाद्यपदार्थांची स्टॉल लावली होती. या बाल आनंद मेळाव्यात पालकांनी फेरफटका मारला तेव्हा पाच सहा मुला मुलींचे भाजीपाला विक्री करताना दिसले. या विद्यार्थ्यांकडून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार असे बोबडे बोल ग्राहकांच्या कानावर पडताच भाजी विक्रेत्या विद्यार्थ्यांकडे आकर्षित होतात. भाजीची किंमत विचारून भाजी खरेदी केली जात होती. बाजारपेठेत चांगल्या हॉटेलमध्ये स्वादिष्ट खाद्यपदार्थ खाल्ले असतील, परंतु घरी बनवलेले खवय्यांनाही लाजवतील अशा प्रकारची उत्कृष्ट चव आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणली होती. पालकांसमवेत विद्यार्थ्यांनी या खाद्यपदार्थांवर मनसोक्त ताव मारत आनंद घेतलाय. शाळेच्या मैदानावर बाजारच भरलेला जाणवत होता. बाजारात होत असलेली खरेदी विक्रीप्रमाणेच पालक विद्यार्थ्यांकडून भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ व कुटुंब उपयोगी साहित्य विद्यार्थ्यांकडून विकत घेत असत दिसत होते. विद्यार्थ्यांनाही या शैक्षणिक बाल आनंद मेळाव्याच्या उपक्रमातून व्यावहारिक जीवनाचे धडे, व्यावसायिक कौशल्य व व्यवसायात येणारा नफा तोटा या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मिळत होतं. बाल आनंद मेळाव्यातील व्यवसायात विद्यार्थ्यांनाही आनंद वाटत होता. आपण व्यवसाय करतोय पण नफा होईल की तोटा अशी मनात भीती होती. परंतु सर्वच विद्यार्थ्यांनी या व्यवसायात नफाच कमवला. जवळजवळ एक ते दीड लाख रुपयांची उलाढाल या बाल आनंद मेळाव्यात झाली आहे. या बाल आनंद मेळाव्याला टाकळी मिया, त्रिंबकपूर, लाख, जातप, चिंचोली गुरव, संगमनेर, सोमय्या फार्म, माहेगाव, मालुंजे, करजगाव, ब्राह्मणगाव, भांड, बोधेगाव, देवळाली प्रवरा, कणगर अशा आसपासच्या गावातील जवळपास एक हजारच्या आसपास पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित पालकांनी विद्यार्थ्यांचे व शालेय उपक्रमाचं कौतुक केलंय. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना पालक, श्रद्धा स्कूलचे संस्थापक G S Thombare, S M Shaikh यांचे मार्गदर्शन लाभले, तर शिक्षिका रेणुका कनसे, गायत्री माकुडे, संचिता शेजवळ, प्रतीक्षा मुसमाडे, वर्षा खाडे, स्वाती शेवाळे, अपर्णा चोथे, ऋतुजा फसले, निलिमा जाधव, सोनुली करपे, सोनाली देशमुख, साक्षी मोरे आदींनी परिश्रम घेतले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.